पावसाळी व्यवस्थापनासाठी पूर्वतयारी व आपत्ती व्यवस्थापन यांच्या अनुषंगाने हरसुल तलाव येथे मॉक ड्रिल घेण्यात आले. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार पावसाळी व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार पावसाळी व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. महानगरपालिकेचे विविध विभाग पावसाळी व्यवस्थापनासाठी सज्ज झाले आहेत. यात विद्युत, उद्यान, यांत्रिकी विभागाच्या वतीने पावसाळी हंगामात होणाऱ्या विविध परिस्थितींना सामोरे जाण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आज हरसुल तलाव येथे अग्निशमन विभाग व आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्या वतीने पावसाळी व्यवस्थापनासाठी करण्यात येणाऱ्या पूर्वतयारीची पाहणी व विविध उपकरणांचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी तलावात उपलब्ध असलेल्या बोटीची परिस्थिती जाणून घेण्यासाठी प्रात्यक्षिक घेण्यात आले. आपत्ती व्यवस्थापन प्रमुख स्वप्नील सरदार यांनी स्वतः बी ए सूट परिधान करून याचे परीक्षण केले. यानंतर पट्टीचे होणारे प्रात्यक्षिक दाखविले. यावेळी fire tender rescue N Garware company व M S R D C यांचे पथक व रेस्क्यू व्हेकल यांची पथक उपस्थित होते.